किल्ले धारूर शहरात दर्पण दिनानिमित्त पत्रकार बांधवांचा सत्कार दिनांक सहा जानेवारी रोजी श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल, कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामार्फत पुष्पगुच्छ, शाल व बुक पेन देऊन सत्कार करण्यात आला. तसेच किल्ले धारूर येथील ऐतिहासिक महादुर्ग किल्ल्यावर आदर्श पत्रकार संघाच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार संदीपान तोंडे, अध्यक्ष सचिव थोरात व इतर सदस्य उपस्थित होते. सत्काराच्या वेळी महाविद्यालयाचे प्राचार्य गोपाळ काकडे व त्यांचे कर्मचारी, श्री इंग्लिश स्कूलचे संस्थापक श्री राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व उद्योजक माधवजी निर्मळ, शहर अध्यक्ष नितीनजी शिनगारे, गौतम चव्हाण, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश सावंत, विश्वास शिनगारे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.